नमस्कार, maharashtrian pangatमध्ये आज आपण इनो सोडा यापैकी कुठलाही पदार्थ न वापरता फक्त डाळ आणि तांदळाचं योग्य प्रमाण घेऊन ही अशी मस्त जाळीदार आणि कापसासारखी मऊ लुसलुशीत इडली कशी तयार करायची ते आज आपण बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अगदी अशी मऊसूत इडली इथे तयार झालेली आहे. तर या पद्धतीची इडली बनविण्याकरिता या व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सुद्धा अगदी पहिल्याच प्रयत्नात 100% इडली तयार करता येईल. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इडली तयार करण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे 3 ग्लास रेशनचा तांदूळ एकसारखा ग्लासाने मोजून घेत आहे. तुम्ही इथे कुठलाही मेजरमेंट कप वापरू शकता. त्यानंतर इथे 3 ग्लास तांदळाकरिता 1 ग्लास उडदाची डाळ घ्यायची आहे. तर इथे उडदाची डाळ मोजून घेत असताना ग्लासामध्ये आपल्याला अशा पद्धतीने थोडी जास्त घ्यायची आहे आणि इथे 3 ग्लास तांदूळ आणि 1 ग्लास उडदाची डाळ हे इथे इडली बनविण्याकरिता योग्य प्रमाण आपण इथे घेतलेलं आहे. त्यानंतर आता हे डाळ आणि तांदूळ आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून यामध्ये भरपूर पाणी घालून 4 ते 5 तासांकरिता डाळ आणि तांदूळ आपल्याला भिजायला ठेवायचे आहे. तर इथे 4 ते 5 तास झालेले आहे आणि 4 ते 5 तासानंतर सगळ्यात आधी आपल्याला डाळ आणि तांदूळ चेक करून घ्यायचे आहे. तर इथे बघा डाळ आणि तांदूळ योग्य पद्धतीने भिजून तयार आहे. त्यानंतर आता डाळ आणि तांदळाचे आपल्याला छान बॅटर तयार करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी इथे या मिक्सर पॉटमध्ये डाळ आणि तांदूळ टाकून घेत आहे आणि यामध्ये आता आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपल्याला अगदी रव्याच्या दाण्यासारखे हे बॅटर आपल्याला छान तयार करून घ्यायचे आहे. तर मी इथे मिक्सरमधून पहिली बॅच काढून घेतलेली आहे आणि इथे बॅटर बघा अगदी असे रव्याच्या दाण्यासारखे अगदी असे बारीक बॅटर मी इथे तयार केलेले आहे. याच पद्धतीने मी इथे सगळे बॅटर तयार करून घेतले आणि याची कन्सिस्टन्सी बघा अगदी अशी जाडसरच आहे. त्यानंतर आता यावर झाकण लावून 10 ते 11 तासांकरिता हे बॅटर आपल्याला फर्मेंट करायला ठेवायचे आहे. त्यानंतर आता इथे 10 ते 11 तास झालेले आहे आणि 10 ते 11 तासानंतर इथे बघा बॅटर छान असं फर्मेंट झालेलं आहे. तर इथे डाळ आणि तांदळाचं योग्य प्रमाण घेतल्यामुळे हे बॅटर नैसर्गिकरित्या फर्मेंट झालेलं आहे. यामध्ये आपण कुठलाही इनो सोडा टाकलेला नाही. त्यानंतर आता यावर चवीनुसार मीठ टाकून हे बॅटर छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि या बॅटरची कन्सिस्टन्सी बघा अलगद अशी चमच्याने खाली पडेल याच पद्धतीची आपल्याला ही कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर इथे इडली बनविण्याकरिता परफेक्ट असे बॅटर तयार आहे. त्यानंतर आता इडली बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे सगळ्यात आधी इडली प्लेट्सला तेल लावून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळीकडे इडली प्लेट्सला तेल लावून घ्यायचे आहे आणि याबरोबरच कुकरमध्ये अशा पद्धतीने आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचे आहे. तर ही सगळी आपल्याला पूर्वतयारी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये आता या इडली प्लेट्स ठेवायच्या आहे आणि त्यानंतर यावर आता आपल्याला बॅटर टाकून घ्यायचे आहे किंवा तुम्ही आधी बॅटर टाकून नंतर या प्लेट्स कुकरमध्ये ठेवल्या तरी सुद्धा चालेल. तर या पद्धतीने मी इथे या इडली प्लेट्समध्ये बॅटर टाकलेले आहे. त्यानंतर आता यावर आपल्याला दुसरी प्लेट ठेवायची आहे.
तर इथे दुसरी प्लेट ठेवत असताना या 3 होलच्या वरती आपल्याला दुसरी इडली ठेवायची आहे, म्हणजेच इडली छान शिजली जाईल. तर बघा मी इथे 3 होलच्या वरती इथे ही दुसरी प्लेट ठेवलेली आहे आणि यामध्ये सुद्धा आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचे आहे आणि याच पद्धतीने आपल्याला ही तिसरी सुद्धा प्लेट ठेवायची आहे आणि याच पद्धतीने यामध्ये सुद्धा मी इथे हे बॅटर टाकून घेतलेले आहे. त्यानंतर आता इडली कुकरला झाकण लावून 6 ते 7 मिनिटांकरिता गॅसच्या लो फ्लेमवर इडली आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथे 7 मिनिट झालेले आहे आणि 7 मिनिटानंतर मी इथे गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर गॅस बंद केल्यानंतर मी हा कुकर 3 ते 4 मिनिट थंड करून घेतला आणि त्यानंतर 3 ते 4 मिनिटानंतर हे झाकण आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या प्लेट्स आपल्याला पूर्ण काढून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने इथे सगळ्या इडल्या तयार आहे आणि सगळ्या इडल्यांना छान असा स्पंज आलेला आहे. त्यानंतर आता या प्लेट काढल्यानंतर आपल्याला या प्लेटसुद्धा 2-3 मिनिटांकरिता थंड करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला इडली काढायला सुरुवात करायची आहे. तर इथे इडल्या छान थंड झालेल्या आहे आणि इडल्यांना बघा काय छान असा स्पंज आलेला आहे आणि छान अशी जाळीसुद्धा आलेली आहे. तर या पद्धतीने आपल्याला सुरीच्या किंवा चमच्याच्या मदतीने या पद्धतीने इडली आपल्याला काढून घ्यायची आहे आणि याच पद्धतीने मी इथे सगळ्या इडल्या काढून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे ही मस्त अशी स्पंजी आणि मऊ लुसलुशीत इडली इथे तयार आहे आणि इडलीला रंग सुद्धा छान असा अगदी असा पांढरा शुभ्र आलेला आहे. तर डाळ आणि तांदळाचं योग्य प्रमाण घेऊन नैसर्गिकरित्या पीठ फर्मेंट करून अशा पद्धतीने छान अशी मऊसूत आणि कापसासारखी मऊ लुसलुशीत अगदी अशी जाळीदार इडली इथे तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने तुम्ही सुद्धा अगदी अचूक प्रमाण आणि अचूक टायमिंग वापरून छान अशी मऊ लुसलुशीत इडली तयार करू शकता. त्याचबरोबर ही इडली तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, सकाळच्या नाश्त्याला सुद्धा देऊ शकता. त्यानंतर गरमागरम सांबारासोबत ही इडली आपल्याला सर्व करायची आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा इडली सांबाराचा या पद्धतीने आस्वाद घेऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे maharashtrian pangatला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.